जसं मी म्हटलं की स्नेहालय हे लोकाश्रयावर मोठं होणारं काम आहे आणि स्नेहालयाला आज मितीला रोज हजार अ, मुलांचा अ, रोजचं खाणं, औषधोपचार, अ, रोजच्या लागणाऱ्या वस्तू अ, हे सगळं बघावं लागतं. त्याच्यात मेडिकल इमर्जन्सीज असतात, एज्युकेशनल इमर्जन्सीज असतात, फी असते शिक्षणाची. तर अ, दर महिन्याला स्नेहालय तीनशे लोकांचे पगार देतं.
बापरे!
तर कारण की अ, तुम्हाला प्रशिक्षित मनुष्यबळ लागतं आणि अ, चरितार्थासाठी माणसांना पगार द्यावा लागतो.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे तीनशे लोकांचे दर महिन्याचे पगार. तर हे सगळं करण्यासाठी स्नेहालयाला अ, निरंतर पैशांची गरज आहे. कधी कधी असं वाटतं की अ, खरं तर नाव जेव्हा मोठं होत असतं तेव्हा काही अ, मिथक तयार होत असतात की अ, की ही मोठी संस्था आहे, ह्यांना अ, पैशांची आता गरज नाही आहे.
बरोबर. हं.
खरं तर असं नाही आहे. स्नेहालयाला पैशां दर्जेदार काम करण्यासाठी पैशांची खूपच.